9 दिवसाचा प्राणांतिक उपोषण झाला. या प्राणांतिक उपोषणाच्या वेळेस आदरणीय आमदार बाळाराम पाटील असतील, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब, कॉम्रेड भूषण पाटील, मूळ गावठाणा बाहेर.
मूळ गावठाणा बाहेर.
या भूमिपुत्र ठेकेदारांना विनंती करतो तुमच्या माध्यमातून का बाबा रे, भूमिपुत्रांना मारून उद्ध्वस्त करून तुम्ही तुमचं पोट भरू नका. आजही तुम्ही सक्षम आहात. AC Thakur असतील, रामशेठ ठाकूर आहेत स्वतः, त्यांचा मुलगा आमदार नैनाला विरोध करतो, त्यांनी ठेका करू नये. जय म्हात्रेनेही तसंच पेपरमध्ये जाहीर केलं पाहिजे. एनएमडीला सांगितलं पाहिजे यांनी का हे ठेके आम्ही करणार, सध्या करणार नाही, तरच आधी तरच शेतकरी वाचेल.
नमस्कार. आज आदर्श सरपंच अनिल ढवळे साहेब आपल्या सहकाऱ्यांसोबत अनेक वेळा आमरण उपोषण करणारे समाजसेवक म्हणजे अनिल ढवळे साहेब. जास्त वेळ न घालवता प्रश्नोत्तराच्या सहाय्याने त्यांच्याकडून माहिती आपण घेऊया. तर तुम्ही आतापर्यंत जी जी उपोषणे केली त्या दरम्यान सिडकोने तुम्हाला एक लेखी आश्वासन दिलं होतं PROPERTY CARD देण्यासंदर्भात, त्याची पूर्तता सिडकोने केली का?
नमस्कार, मी अनिल ढवळे, रायगड भूषण सरपंच, ग्रामपंचायत शिवकर. मी मुळात म्हणजे माझं गाव जे गुरचरणामध्ये आहे, जे इंग्रजकालीन जो प्लॅनिंग झालेला आहे, 20 एकर गाव जो आहे त्याचा जो गुरचरणात आहे, त्याला गावठाण मिळावा. नैना प्रकल्प आल्यानंतर ती घरं तुटतील म्हणून मी शिवकरला उपोषणाला बसलो, नंतर पळस्पला बसलो, नंतर तुरबळाला बसलो. परिस्थिती काय आहे का पळस्प्याच्या उपोषणाच्या दरम्यान पळस्प्यातल्या आमच्या ज्या भगिनी आहेत, दमयंतीताई, आपले गाव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला एक आंदोलन छेडत आहे, तर त्याची तारीख ही आहे. म्हणजे ठीक आहे, चालेल, काही हरकत नाहीये. 19/6/2023 ते 26/6/2023 9 दिवसाचा प्राणांतिक उपोषण झाला. या प्राणांतिक उपोषणाच्या वेळेस 26 तारखेला आदरणीय आमदार बाळाराम पाटील असतील, सुरेश ठाकूर साहेब असतील, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब, भूषण पाटील, कॉम्रेड भूषण पाटील, आमचा शिष्टमंडळ म्हणून अनिल दिघीकर जे एमडी होते सिडकोचे एमडी, त्यांच्यासमोर जी बैठक झाली, त्यांनी बोलावलं, ती बैठक केली आणि आंदोलन सोडवायचं, उपोषण सोडवायचं म्हणून एक आश्वासन, लिखित आश्वासन दिलं. तो लिखित आश्वासन काय सांगतो, नैना क्षेत्रातील परंतु गावठाणाच्या बाहेरील, लक्षात घ्या, वर्डिंग लक्षात घ्या, मूळ गावठाणा बाहेर, तुम्ही वाचले असेल तो मूळ गावठाणा बाहेरील घरांना PROPERTY CARD, मालमत्ता पत्रक, PROPERTY CARD देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही 3 महिन्याचा कालखंड तुमच्याकडून मागतोय, तो तुम्ही 3 महिन्याचा कालखंड आम्हाला द्या आणि उपोषण सोडा.
मूळ गावठाणा बाहेर, बरोबर, बरोबर,
ही मागणी आम्हाला लिखित दिली, तर त्याच्यावरती सही कोणाची असेल तर त्या पत्रावर पत्र देत असताना सांगितलं की बाबा व्यवस्थापकीय संचालक यांच्या दालनात बैठक झाली, त्याची प्रोसिडिंग झालेली आहे आणि नियोजनकार, मुख्य नियोजनकार आणि मुख्य भूमी भूसंपादन अधिकारी यांच्या सहित तो पत्र आहे. आणि हा पत्र आम्हाला दिला. त्याचा 3 महिन्याचा कालखंड गेला. पुन्हा आम्ही 19 ऑक्टोबर, लक्षात घ्या, 19 ऑक्टोबर रोजी सिडकोवरती मोर्चा काढला. मला असं वाटतं आपणही त्या मोर्चामध्ये असाल.
बरोबर, होतो होतो.
त्यावेळेस राजेश पाटील जे जॉईंट MD होते सिडकोचे, त्यांच्या समोर आपली एक बैठक झाली.
बरोबर.
आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं का बाबा ठीक आहे, तुमची मागणी रास्त आहे, आमच्याकडून विलंब झाल्यानंतर पावसाळ्याचे दिवस होते, आम्ही ते मान्य केलं.
बरोबर.
1 महिन्याचा आम्हाला कालावधी द्या, 1 महिन्यात आपण सुरुवात करतो.
म्हणजे पुन्हा एक महिन्याचा कालावधी.
पुन्हा 1 महिन्याचा कालावधी दिला. त्याच्यानंतर 1 महिन्याच्या कालावधीनंतर 3/11/2023 ला एक पत्र दिलं. तो पत्र काय सांगतो, मागणी आम्ही विचारात घेतलेली आहे आणि तुम्ही प्राथम्याने कोणता गाव सुचवता त्या गावापासून आपण सुरुवात करतो. मग आपण 16 तारखेला आपलं एक पत्र दिलं, गावठाण विस्तार हक्क समितीच्या लेटरवर एक पत्र दिलं का बाबा आम्ही पळस्पे हे गाव प्राथम्याने सुचवलेलं आहे आणि उर्वरित गाव एक पळस्प्याचा झाल्यानंतर मुळात म्हणजे तुम्हाला एक सांगतो, आता नैनाने आपल्याला फसवलं, नैनाने याकडे दुर्लक्ष केलं, परंतु आम्ही आता काय केलं, माझ्या लक्षात आलं का आपल्याला कोर्टात जायचं आता.
बरोबर.
मग कोर्टात गेल्यानंतर कोर्ट विचारेल का हा पत्र तुम्ही घेतल्यानंतर याची तुम्ही मागणी केली का त्यांच्याकडं, त्यांनी पत्र दिलंय, त्यांच्याकडे व्यस्त शेड्यूल असल्यामुळं कदाचित त्यांना तुमच्याशी कोऑर्डिनेट करता आलं नसेल,
बरोबर. म्हणजे पाठपुरावा तुम्ही केला की नाही
हा केला की नाही. मग त्याच्यासाठी आम्ही आता मध्यंतर तुम्ही पाहिलं, आम्ही पळस्प्यातली एक 350 अर्ज मागणी हो आम्हाला PROPERTY CARD द्या.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण नांदगावचे साधारणतः 250 ते 300 लोकांचे आम्हाला आमच्या घरांचे PROPERTY CARD, PROPERTY CARD आपण घरांचे मागतो, लक्षात घ्या.
बरोबर. बरोबर, आलं लक्षात.
मग परवाच्या दिवशी आम्ही चिखल्याचे साधारणतः 250 लोकांचे मागणी दिलेली आहे. पण आता जी 42 गाव आहेत, तूर्त 12 TPS मध्ये जी 42 गाव आहेत, ते 42च्या 42 गावांची आपण एक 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 गाव आपली तयारी चालू आहे.
बरोबर.
आता तुरमाळ्यातून पण आपली तयारी चालू आहे, मला असं वाटतं तुमच्या कुडाव्यातून पण तयारी चालू आहे, अजून माझ्या शिवकर मधून तयारी चालू आहे, शिरडोन मधून तयारी चालू आहे, सगळ्या गावांच्या, सगळ्या गावांच्या.
सर्वच गावात
अरे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी एकत्रित या बाबा, आपल्याला जर घरं वाचवायची असेल याच्यासाठी आपल्याला प्रखर विरोध करावा लागेल, तर आपल्याला कोर्टात जाऊन केस दाखल करावा लागेल. हे बघा, आता शेतकऱ्यांनी एकसंघ होणं गरजेचं आहे, कारण आता काळवेळ जवळ आलेला आहे.
बरोबर.
5 ठेकेदारांना ठेका दिले, साधारणतः 9 आहेत ठेकेदार, पण 5 इथले भूमिपुत्र आहेत.
बरोबर.
या भूमिपुत्र ठेकेदारांना विनंती करतो तुमच्या माध्यमातून का बाबा रे, भूमिपुत्रांना मारून उद्ध्वस्त करून तुम्ही तुमचं पोट भरू नका. आजही तुम्ही सक्षम आहात, या ठिकाणी मग AC Thakur असतील, रामशेठ ठाकूर आहेत स्वतः, त्यांचा मुलगा आमदार नैनाला विरोध करतो, त्यांनी ठेका करू नये.
बरोबर.
तसं एक आपल्या मुखपत्रामध्ये प्रसिद्ध करावं का बाबा मला जो ठेका मिळालेला आहे नैनाचा, काय 500-700 कोटी रुपयाचा ठेका आहे, तो मी सध्या करणार नाही, जोपर्यंत माझ्या भूमिपुत्राला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हा ठेका करणार नाही.
ही विनंती आपण या माध्यमातून
हे जय म्हात्रेने तसंच पेपरमध्ये जाहीर केलं पाहिजे, खार पाटलांनी जाहीर केलं पाहिजे, PD देशमुखनी जाहीर काढले पाहिजे.
बरोबर.
तो आजवानी नावाचा एक जो ठेकेदार आहे तो आता भूमिपुत्र नाही, पण त्यांनी देखील या लोकांनी सांगून त्यांनी देखील सांगितलं पाहिजे, त्यांना देखील सांगितलं पाहिजे का बाबा रे, LNG सांगितलं पाहिजे यांनी का बाबा रे का हे ठेके आम्ही करणार, सध्या करणार नाही, एवढं सांगावा तरच आधी तरच शेतकरी वाचेल.
बरोबर. धन्यवाद.